पिंपरी चिंचवड शहरातील शारदा इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम व बक्षीस समारंभाचे आयोजन करण्यात आले.
आणि त्यांच्यासोबतच आपल्या
या कार्यक्रमाच्या सुरुवातीस माननीय कैलास थोपटे साहेब, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले.
सेवानिवृत्त वन अधिकारी
यानंतर बक्षीस समारंभाचे आयोजन करण्यात आले, ज्यात विद्यार्थ्यांना त्यांच्या विविध यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. त्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कला, नृत्य विविध माध्यमातून सादर केली, ज्याला उपस्थित पालक व नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि कार्यक्रमस्थळी उत्साहपूर्ण व गर्दीचे वातावरण पाहायला मिळाले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शारदा इंग्लिश मीडियम स्कूलच्या शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि पालकांनी मोलाचे सहकार्य केले.